आपण स्वतंत्र प्लेनफील्ड ख्रिश्चन सायन्स चर्चकडून साप्ताहिक बायबलचा धडा ऐकत आहात. प्लेनफील्ड, अमेरिकेच्या न्यू जर्सी येथे आहे. अधिक माहितीसाठी आमच्या वेबसाईटला भेट द्या. www.plainfieldcs.com. हा धडा आहे रविवारी 13 ऑक्टोबर 2024. विषय: पाप, रोग आणि मृत्यू हे खरे आहेत का? सोनेरी मजकूर. यशया. दूरदूरच्या ठिकाणी राहणाऱ्या लोकांनी देवाचे अनुसरण करणे थांबवले. तुम्ही मला अनुसरावे व स्वतःचे रक्षण करून घ्यावे. मीच देव, दुसरा देव नाही. मीच फक्त देव आहे. उत्तरदायी वाचन. यशया. यरूशलेम, माझ्या ज्योती, उठ. तुझा प्रकाश, देव, येत आहे. परमेश्वराची प्रभा तुझ्यावर फाकेल. आता अंधाराने जग व्यापले आहे आणि लोक अंधारात आहेत. पण परमेश्वराचा प्रकाश तुझ्यावर पडेल. त्याची प्रभा तुझ्यावर पसरेल. दुर्बल हात बळकट करा. दुर्बळ पाय घट्ट करा. लोक घाबरले व गोंधळले आहेत. त्यांना सांगा, सामर्थ्यवान व्हा. भिवू नका. तुमचा देव येऊन तुमच्या शत्रूला शिक्षा करील. तो येईल आणि तुमच्यावर कृपा करील. परमेश्वर तुमचे रक्षण करील. मग आंधळे पुन्हा डोळस होतील. त्यांचे डोळे उघडतील. बाहिरे ऐकू शकतील. त्यांना श्रवणशक्ती मिळेल. पंगू हरणांप्रमाणे नाचतील. मुके आनंदगीते गाऊ लागतील. वाळवंटात झरे वाहू लागतील, तेव्हा असे होईल. कोरड्या जमिनीतून झरे वाहतील. आता लोक मृगजळे पाहतात, पण त्यावेळेला खऱ्या पाण्याची तळी दिसतील. कोरड्या जमिनीत विहिरी खोदलेल्या असतील. जमिनीतून पाणी वाहील. जेथे एकेकाळी जंगली जनावरे वावरले, तेथे मोठ्या पाणवनस्पती वाढतील. देव त्याच्या लोकांना मुक्त करील आणि ते लोक त्याला शरण येतील. सियोनमध्ये येताना लोक गात येतील. त्यांना कायमचा आनंद मिळेल. तो आनंद त्यांच्या डोक्यावरील मुकुटाप्रमाणे असेल. ते आनंदाने व हर्षाने भारून जातील. दुःख आणि शोक दूर सरेल. धडा उपदेश. बायबलपासून. इतिहास. महिमा, पराक्रम, शोभा, विजय आणि सन्मान ही सर्व तुझीच आहेत, कारण स्वर्ग, पृथ्वीवर जे जे काही आहे ते तुझेच आहे. परमेश्वरा, हे राज्य तुझेच आहे. या सगळ्यांचा शास्ता आणि मुकुटमणी तूच आहेस.
स्तोत्रसंहिता. परमेश्वर त्याच्या भक्तांवर नजर ठेवतो आणि त्यांची काळजी घेतो. जे लोक त्याची भक्ती करतात त्यांचे तो रक्षण करतो. देव त्यांना मरणापासून वाचवतो, ते भुकेले असतील तेव्हा त्यांना तो शक्ती देतो. स्तोत्रसंहिता. परमेश्वराचा दूत त्याच्या भक्तांभोवती छावणी बांधतो. परमेश्वराचा दूत त्यांचे रक्षण करतो व त्यांना संकटमुक्त करतो. परमेश्वर चांगल्या लोकांचे रक्षण करतो. तो त्यांची प्रार्थना ऐकतो. परमेश्वराची प्रार्थना करा, तो तुमचे ऐकेल. तो तुम्हाला तुमच्या सर्व संकटांतून वाचवेल. काही लोकांवर खूप संकटे येतात आणि ते गर्व करायचे थांबवतात. परमेश्वर अशा लोकांच्या जवळ असतो. तो त्या विनम्र लोकांचे रक्षण करतो. चांगल्या लोकांच्या मागे अनेक संकटे येतील, परंतु परमेश्वर त्यांना प्रत्येक संकटातून वाचवतो. परमेश्वर त्याच्या सर्व हाडाचे रक्षण करेल. त्यांचे एकही हाड तो मोडू देणार नाही. परमेश्वर त्याच्या सेवकांच्या आत्म्यांना वाचवतो. ते लोक त्याच्यावर अवलंबून असतात, तो त्यांचा विनाश होऊ देणार नाही. योहान. यरुशलेमात एक तळे आहे. त्या तव्याला लागून 5 पडव्या आहेत. होत्या. यहुदी भाषेत त्या तव्याला बेथेझाथा म्हणत. हे तळे मेंढरे नावाच्या वेशीजवळ आहे. तव्यालगतच्या पडव्यामध्ये अनेक रोगी होऊन असत. त्यात काही आंधळे, लंगडे व काही पांगळे होते. तेथे 38 वर्षे आजारी असलेला एक रोगी होऊन होता. येशूने त्याला तेथे पडलेला पाहिले. तो मनुष्य तेथे बराच काळ होऊन असावा हे येशूने ओळखले. म्हणून येशूने त्या मनुष्याला विचारले, तुला बरे व्हावयाला पाहिजे का? त्या आजारी मनुष्याने उत्तर दिले, महाराज, पाणी हालते तेव्हा त्यात घेऊन जाण्यासाठी माझ्याजवळ कोणीच व्यक्ती नाही. सर्वात अगोदर पाण्यात उतरण्यासाठी मी निघालो की माझ्या अगोदर दुसराच रोगी पाण्यात उतरतो. मग येशू म्हणाला, उठून उभा राहा, आपली खाट उचल आणि चालू लाग. तेव्हा तो रोगी ताबडतोब बरा झाला. तो आपली खाट उचलून चालू लागला. हे सर्व ज्या दिवशी घडले तो शब्बाथाचा दिवस होता. योहान.
चालला असताना त्याने एक आंधळा मनुष्य पाहिला. हा मनुष्य त्याच्या जन्मापासून आंधळा होता. येशूच्या शिष्यांनी त्याला विचारले, गुरुजी, हा मनुष्य आंधळा जन्मला. परंतु तो कोणाच्या पापामुळे आंधळा जन्मला? त्याच्या स्वतःच्या का त्याच्या आईवडिलांच्या पापामुळे? येशूने उत्तर दिले, त्याच्या स्वतःच्या पापामुळे अगर त्याच्या आईवडिलांच्या पापामुळे हा आंधळा झाला नाही. मी याला बरे करताना लोकांना देवाचे सामर्थ्य दाखविता यावे म्हणून हा आंधळा जन्मला. दिवस आहे तोपर्यंत, ज्याने मला पाठविले त्याचे काम आपण करीत राहिले पाहिजे. रात्र येत आहे आणि रात्री कोणी काम करू शकत नाही. मी जगात आहे तोपर्यंत मी जगाचा प्रकाश आहे. असे बोलल्यानंतर येशू मातीवर थुंकला. त्याने त्या थुंकीने चिखल केला, आणि त्या चिखलाचा गोळा करून त्याने त्या माणसाच्या डोळ्यांवर ठेवला. मग येशूने त्या मनुष्याला सांगितले, जाऊन शिलोह तळ्यात डोळे धू. शिलोह म्हणजे पाठविलेला, म्हणून तो मनुष्य त्या तळ्यापाशी गेला. त्याने डोळे धुतले आणि तो परत आला, तेव्हा त्याला चांगले दिसू लागले होते. मार्क. नंतर येशू नावेत बसून परत सरोवरापलीकडे गेल्यावर, मोठा समुदाय त्याच्या भोवती जमला. तो सरोवराजवळ होता. याईर नावाचा यहुद्यांच्या सभास्थानाचा एक अधिकारी तेथे आला. याईराने येशूला पाहिले तेव्हा तो त्याच्या पाया पडला. आणि आग्रहाने विनंती करून त्याला म्हणाला, माझी लहान मुलगी मरावयास टेकली आहे. मी विनंती करतो की आपण येऊन तिला बरे वाटावे म्हणून तिच्यावर हात ठेवावा. तो हे बोलत असता सभास्थानातील अधिकाऱ्याच्या घरून काही माणसे निरोप घेऊन आली. ती म्हणाली, तुमची मुलगी मेली आहे. गुरुजींना का त्रास देता? येशूने त्यांचे बोलणे ऐकले आणि तो यहुद्यांच्या सभास्थानाच्या अधिकाऱ्याला म्हणाला, भिऊ नको, फक्त विश्वास धर. येशूने फक्त पेत्र, याकोब आणि याकोबाचा भाऊ योहान यांनाच आपल्याबरोबर येऊ दिले. ते त्या अधिकाऱ्याच्या घरी आले. त्याने लोकांना मोठ्याने आकांत करताना व रडताना पाहिले. तो आत गेला आणि त्यांना म्हणाला, तुम्ही लोक रडून असा गोंधळ का करीत आहात? ही मुलगी मेलेली नाही, ती झोपली आहे. ते सर्व त्याला हसले. त्याने सर्व लोकांना बाहेर घालवून दिले व मुलीचे आईवडील व जे त्याच्याबरोबर होते त्यांना घेऊन जेथे मुलगी होती तेथे आत गेला. त्याने मुलीचा हात धरला आणि म्हणाला, तलिथा कूम म्हणजे लहान मुली, मी तुला सांगतो, उठ. ती लहान मुलगी लगेच उठली आणि सभोवती फिरू लागली. ते फार आश्चर्यचकित झाले.
प्रकटीकरण. मग मी नवीन स्वर्ग आणि नवीन पृथ्वी पाहिली, कारण पहिले आकाश आणि पहिली पृथ्वी ही नाहीशी झाली होती, आणि कोणताही समुद्र राहिला नव्हता. आणि स्वर्गातील सिंहासनापासून झालेली मोठी वाणी मी ऐकली. ती वाणी म्हणाली, आता माणसांच्या बरोबर देवाची वस्ती आहे, आणि तो त्यांच्या बरोबर राहील, आणि तो त्यांचा देव होईल. तो त्यांच्या डोळ्यांतील अश्रू पुसून टाकील, आणि येथून पुढे मरण असणार नाही. शोक करणे, रडणे आणि अथवा दुःख सहन करणे राहणार नाही, कारण सर्व जुन्या गोष्टी नाहीशा झालेल्या आहेत. Science textbook Science and Health with Key to the शास्त्रवचने कडील परस्परसंबंधित परिच्छेद वाचले. विज्ञान आणि आरोग्य. देव सर्वस्व असल्यामुळे त्याच्या भिन्नतेला जागा नाही. देव, आत्मा, एकट्याने सर्व निर्माण केले आणि त्याला चांगले म्हटले. म्हणून वाईट, चांगल्याच्या विरुद्ध असणे, अवास्तव आहे आणि ते देवाचे उत्पादन असू शकत नाही. वास्तविकता आध्यात्मिक, सुसंवादी, अपरिवर्तनीय, अमर, दिव्य, शाश्वत आहे. आध्यात्मिक काहीही वास्तविक, सुसंवादी किंवा शाश्वत असू शकत नाही. सर्व वास्तविकता देव आणि त्याच्या निर्मितीमध्ये आहे, सुसंवादी आणि शाश्वत. तो जे निर्माण करतो ते चांगले आहे आणि जे काही बनवले आहे ते तोच बनवतो. म्हणूनच पाप, आजारपण किंवा मृत्यूची एकमात्र वास्तविकता ही भयंकर सत्य आहे की अवास्तविक गोष्टी मानवाला वास्तविक वाटतात, चुकीचा विश्वास आहे, जोपर्यंत देव त्यांचा वेश काढून टाकत नाही. ते खरे नाहीत, कारण ते देवाचे नाहीत. आपण ख्रिश्चन सायन्समध्ये शिकतो की नश्वर मन किंवा शरीरातील सर्व सामंजस्य भ्रम आहे, वास्तविक आणि एकसारखे दिसत असले तरी त्यात वास्तविकता किंवा ओळख नाही. ईश्वर तत्व सर्वव्यापी आणि सर्वशक्तिमान आहे. देव सर्वत्र आहे, आणि त्याच्याशिवाय काहीही अस्तित्वात नाही किंवा सामर्थ्य नाही. ख्रिस्त हे आदर्श सत्य आहे, जे ख्रिश्चन विज्ञानाद्वारे आजार आणि पाप बरे करण्यासाठी येते आणि सर्व शक्ती देवाला देते.
येशूने जे बोलले ते प्रात्यक्षिकाद्वारे स्थापित केले, अशा प्रकारे त्याच्या शब्दांपेक्षा त्याची कृती अधिक महत्त्वाची ठरली. त्याने जे शिकवले ते त्याने सिद्ध केले. हे ख्रिश्चन धर्माचे विज्ञान आहे. येशूने तत्त्व सिद्ध केले, जे आजारांना बरे करते आणि त्रुटी दूर करते, हे दैवी आहे. तथापि, त्याच्या शिकवणी आणि त्यांच्या गौरवशाली पुराव्यांशिवाय त्याच्या विद्यार्थ्यांना अगदी कमी समजले, म्हणजे जीवन, सत्य आणि प्रेम, या अपरिचित विज्ञानाचे तत्त्व, सर्व त्रुटी, वाईट, रोग आणि मृत्यू नष्ट करतात. चिरंतन सत्य हे नश्वरांना चुकून शिकलेले दिसते ते नष्ट करते आणि देवाचे मूल म्हणून मनुष्याचे वास्तविक अस्तित्व समोर येते. सत्य हे शाश्वत जीवन आहे. नश्वर मनुष्य चुका, पाप, आजारपण आणि मृत्यू यांच्या तात्कालिक ढिगाऱ्यातून कधीही उठू शकत नाही, जोपर्यंत त्याला हे कळत नाही की देव हा एकमेव जीवन आहे. जीवन आणि संवेदना शरीरात आहेत या समजुतीवर मात करून मनुष्याला ईश्वराची प्रतिमा काय आहे हे समजून घेतले पाहिजे. दैवी विज्ञानात, मनुष्य ही ईश्वराची खरी प्रतिमा आहे. दैवी स्वभाव ख्रिस्त येशूमध्ये उत्तम प्रकारे व्यक्त केला गेला, ज्याने नश्वरांवर देवाचे खरे प्रतिबिंब टाकले आणि त्यांचे जीवन त्यांच्या गरीब विचार मॉडेलच्या अनुमतीपेक्षा उंच केले, ज्या विचारांनी मनुष्याला पतित, आजारी, पापी आणि मरत आहे. वैज्ञानिक अस्तित्व आणि दैवी उपचार याच्या ख्रिस्तासारखी समज, विचार आणि प्रात्यक्षिकाचा आधार म्हणून, परिपूर्ण देव आणि परिपूर्ण मनुष्य एक परिपूर्ण तत्त्व आणि कल्पना समाविष्ट करते. सार्वत्रिक संमतीने, नश्वर विश्वासाने स्वतःला आजार, पाप आणि मृत्यू यांना बांधण्यासाठी एक कायदा तयार केला आहे. या रूढिवादी समजुतीला भौतिक कायदा असे चुकीचे नाव दिले जाते आणि जो व्यक्ती त्याचे समर्थन करतो तो सिद्धांत आणि व्यवहारात चुकीचा ठरतो. नश्वर मनाचा तथाकथित कायदा, काल्पनिक आणि सट्टा, अमर मनाच्या कायद्याने रद्द केला जातो आणि खोटा कायदा पायदळी तुडवला गेला पाहिजे. जर देवाने मनुष्याला आजारी पाडले तर आजारपण चांगले असले पाहिजे आणि त्याच्या विरुद्ध, आरोग्य हे वाईट असले पाहिजे, कारण तो जे काही करतो ते चांगले आहे आणि ते कायमचे टिकेल. जर देवाच्या नियमांचे उल्लंघन केल्याने आजारपणा येतो, तर आजारी असणे योग्य आहे, आणि आम्ही करू शकत नाही, आणि आम्ही करू शकत नाही तर शहाणपणाचे आदेश रद्द करू. हे नश्वर मनाच्या विश्वासाचे उल्लंघन आहे, पदार्थाच्या कायद्याचे किंवा दैवी मनाचे नाही, ज्यामुळे आजारपणाचा विश्वास निर्माण होतो. उपाय म्हणजे सत्य आहे, काही फरक पडत नाही, हे सत्य आहे की रोग अवास्तव आहे. जर आजार खरा असेल तर तो अमरत्वाचा आहे, सत्य असल्यास तो सत्याचा एक भाग आहे. सत्याची गुणवत्ता किंवा स्थिती नष्ट करण्याचा तुम्ही ड्रग्ससह किंवा त्याशिवाय प्रयत्न कराल का? परंतु जर आजारपण आणि पाप हे भ्रम आहेत, तर या नश्वर स्वप्नातून किंवा भ्रमातून जागृत होणे आपल्याला आरोग्य, पवित्रता आणि अमरत्व प्राप्त करेल. हे प्रबोधन म्हणजे ख्रिस्ताचे अनंतकाळचे आगमन. सत्याचे प्रगत स्वरूप जे त्रुटी दूर करते आणि आजारी लोकांना बरे करते. हे मोक्ष आहे जे देवाद्वारे प्राप्त होते, दैवी तत्त्व, प्रेम, जसे की येशूने दाखवले आहे. येशूने विज्ञानात एक परिपूर्ण मनुष्य पाहिला, जो त्याला प्रकट झाला जेथे पाप करणारा मर्त्य मनुष्य नश्वरांना दिसतो. या परिपूर्ण मनुष्यामध्ये तारणकर्त्याने देवाचे स्वतःचे स्वरूप पाहिले आणि मनुष्याच्या या योग्य दृष्टिकोनाने आजारी लोकांना बरे केले. अशा प्रकारे येशूने शिकवले की देवाचे राज्य अखंड, सार्वत्रिक आहे आणि तो माणूस शुद्ध आणि पवित्र आहे. मनुष्यासह विश्वावर मनाचे नियंत्रण हा आता खुला प्रश्न राहिलेला नाही, तर ते प्रात्यक्षिक विज्ञान आहे. आजारपण आणि पाप बरे करून आणि मृत्यूचा पाया नष्ट करून येशूने दैवी तत्त्व आणि अमर मनाच्या सामर्थ्याचे उदाहरण दिले. मन हे शारीरिक इंद्रियांचे स्वामी आहे आणि ते आजार, पाप आणि मृत्यूवर विजय मिळवू शकते. देवाने दिलेल्या या अधिकाराचा वापर करा. आपल्या शरीराचा ताबा घ्या आणि त्याची भावना आणि कृती नियंत्रित करा. चांगल्या विपरीत असलेल्या सर्व गोष्टींचा प्रतिकार करण्यासाठी आत्म्याच्या बळावर उठा. देवाने माणसाला यासाठी सक्षम बनवले आहे, आणि दैवीपणे मानवाला दिलेली क्षमता आणि सामर्थ्य याला काहीही कमी करू शकत नाही. आजारपणात शांत राहणे चांगले आहे, आशावादी असणे अजून चांगले आहे. परंतु हे समजणे की आजारपण वास्तविक नाही आणि सत्य त्याच्या दिसणाऱ्या वास्तवाचा नाश करू शकते, हे सर्वात उत्तम आहे. कारण हे समजून घेणे हा सार्वत्रिक आणि परिपूर्ण उपाय आहे.
जेव्हा आजारपणाचा किंवा पापाचा भ्रम तुम्हाला मोहात पाडतो तेव्हा देव आणि त्याच्या कल्पनेला चिकटून राहा. त्याच्या प्रतिरूपाशिवाय कशालाही तुमच्या विचारात राहू देऊ नका. भीती किंवा शंका या दोघांनीही तुमची स्पष्ट जाणीव आणि शांत विश्वास झाकोळू देऊ नका. की जीवनाची सुसंवादी ओळख, जशी जीवन शाश्वत आहे, जीवन नाही त्याबद्दलची कोणतीही वेदनादायक भावना किंवा विश्वास नष्ट करू शकते. ख्रिश्चन विज्ञान, भौतिक अर्थाऐवजी, आपल्या अस्तित्वाच्या समजुतीचे समर्थन करू द्या, आणि ही समज सत्यासह त्रुटी, अमरत्वाने मृत्यूची जागा घेईल आणि सामंजस्याने विसंवाद शांत करेल. मी आता चर्च मॅन्युअलमध्ये दिलेल्या मेरी बेकर एडी कडून तीन दैनंदिन कर्तव्ये वाचू. रोजची प्रार्थना. दररोज प्रार्थना करणे हे या चर्चमधील प्रत्येक सदस्याचे कर्तव्य असेलः तुझे राज्य ये. माझ्यामध्ये दैवी सत्य, जीवन आणि प्रीती यांचे राज्य स्थापित व्हावे आणि माझ्यापासून सर्व पापांवर राज्य करू द्या. आणि तुझे शब्द सर्व मानवजातीचे स्नेह समृद्ध करू आणि त्यांच्यावर राज्य करू दे. हेतू व कृतींचा नियम. The mother चर्चच्या सदस्यांच्या हेतू किंवा कृतीबद्दल वैरभाव किंवा केवळ वैयक्तिक आसक्तीच उत्तेजन देऊ नये. विज्ञानात दैवी प्रेम एकट्याने माणसावर राज्य करते. आणि एक ख्रिश्चन वैज्ञानिक प्रेमात गोड सुविधांना प्रतिबिंबित करते, पापाची निंदा करते, खरा बंधुता, दानशूरपणा आणि क्षमा यामध्ये. या चर्चमधील सदस्यांनी दररोज सर्व प्रकारच्या वाईटापासून वाचलेले भविष्य सांगण्यापासून, न्यायनिवाड्यापासून, निंदा करण्यापासून, समुपदेशनातून, प्रभाव पाडण्यापासून किंवा चुकीच्या मार्गाने प्रभावित होण्यापासून वाचण्यासाठी प्रार्थना करावी. कर्तव्याची सतर्कता. आक्रमक मानसिक सूचनेविरुद्ध दररोज स्वतःचा बचाव करणे, आणि देव, त्याचा नेता आणि मानवजातीबद्दल त्याच्या जबाबदा पूर्णविराम हलत्या विसरणे किंवा दुर्लक्ष करणे हे या चर्चमधील प्रत्येक सदस्याचे कर्तव्य असेल. त्याने केलेल्या कृत्यांबरोबरच त्याचा न्याय होईल.